तुमच्या सर्वांच्या मागणीप्रमाणे ओमॅड जेवणाचं माझं रुटीन असलेला जेवणासहित व्हिडिओ मी आपल्या मागणीप्रमाणे आज अपलोड करत आहे. मी तयार केलेलं ओमॅडचं जेवण जवळपास तेराशे कॅलरी असून यामध्ये नेट कार्ब केवळ बावन्न ग्रॅम आहे. एवढे कमी कार्बोहायड्रेट असलेलं मराठी पद्धतीचं जेवण कदाचित जगातीलच कोणताही शेफ करण्याची शक्यता अतिशय कमी आहे. माझ्या ओमॅड रुटीनमध्ये असलेल्या जेवणामध्ये प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फॅट तसेच फायबर सहित न्यूट्रिशन व मिनरल मोठ्या प्रमाणावर समाविष्ट करण्यात आलेले आहेत. जेवणात केवळ बावन्न ग्रॅम कार्ब असल्यामुळे तुमची शुगर कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे रिपोर्ट वेळोवेळी तपासा. नमस्कार मित्रांनो, आजच्या सकाळच्या दिवसाची सुरुवात मी कॅल्शियमची गोळी पाण्याबरोबर अनुशापोटी घेऊन करत आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे मी सकाळी एक नेहमी ब्लॅक कॉफी घेतो, त्यात दूध किंवा साखर टाकत नाही. कॉफी मी नेहमी किटलमध्ये पाणी गरम करून करतो. प्रथम ग्लासमध्ये कॉफीची एक पुडी खाली करतो. ज्यावेळेला पाणी गरम होईल त्यावेळेला फक्त त्या ग्लासमधून वरनं पाणी ओततो आणि ही कॉफी तयार झालेली आहे. हिच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत दूध टाकू नका.
ह्या तीन पाण्याच्या तीन लिटरच्या अप्रॉक्सिमेटली भरलेल्या बॉटल्स आहेत. ह्या तीन पाण्याच्या बॉटल्स पुरेसं पाणी शरीरात जावं म्हणून मी माझ्या टेबलवर ठेवत असतो. ज्या ठिकाणी मी बसतो त्या ठिकाणी मी समोर ठेवतो. तर याच्यामध्ये पहिली जी बॉटल आहे, ह्या पहिल्या बॉटलमध्ये मी ही दालचिनी जी आहे ही दालचिनी टाकून देतो. ही दालचिनी जी आहे ही दालचिनी ढक्कन ढक्कन देतेस का? ही दालचिनीची बॉटल जी आहे ही बॉटल दालचिनी तुम्हाला माहिती असेल की अतिशय चांगलं असतं, ब्लड प्रेशर कंट्रोलसाठी सुद्धा दालचिनीचा उपयोग होतो. पावडरची टेस्ट चांगली येत नाही म्हणून मी ही दालचिनी जी आहे ही दालचिनीची बॉटल ठेवतो. दुसरी जी बॉटल आहे ती दुसरी बॉटल ही प्लेन पाणी आहे, मला जसं लागेल तसं कुठलं प्यायचं मी ठरवतो. ही दुसरी बॉटल आहे. तिसरी जी बॉटल आहे ही तिसरी बॉटल जी आहे ही पंधरा एम एलची पळी आहे. ह्या पंधरा एम एलच्या पळीमध्ये मी हे दोन ॲपल सायडर व्हिनेगर जे आहे हे दोन ॲपल सायडर व्हिनेगर मी आत्ता याच्यामध्ये टाकलेले आहेत. तर हे दोन ॲपल सायडर व्हिनेगर टाकल्यानंतर याच्या बाजूला एक स्ट्रॉ देतो, एक स्ट्रॉ असतो आणि ॲपल सायडर व्हिनेगरला मात्र मी स्ट्रॉ पिण्यासाठी वापरतो. म्हणजे अशा प्रकारे तीन बॉटल पाण्याच्या ज्या आहेत ह्या पाण्याच्या तीन बॉटल आणि एक स्ट्रॉ मी माझ्या टेबलावर ठेवतो की जेणेकरून मला पुरेसं पाणी पिता येतं, कारण पुरेसं जर पाणी पिलं नाही तर स्टूल हार्डनिंगसारखा प्रकार होतो आणि मग आपल्याला कळत नाही. तर मग याच्यामधलं जर तुम्ही दिवसभर बाहेर असाल तर कदाचित यातलं थोडंफार पाणी शिल्लक राहील, परंतु एवढं पाणी पिण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, प्रोव्हायडेड that मी सांगितल्याप्रमाणे तुमची लघवी जी आहे ती लघवी स्लाइटली येलो राहिली पाहिजे. एकदम तिन्ही बॉटल प्यायच्या नाही, परंतु संध्याकाळपर्यंत ह्या बॉटल संपवायला पाहिजे. ॲपल सायडर सायडर व्हिनेगरचं असं आहे की तुम्हाला ज्यावेळेला भूक लागण्याची निर्माण होते भावना, त्यावेळेला तुम्ही ॲपल सायडर व्हिनेगरही पिऊ शकतो. ॲपल सायडर व्हिनेगरने कुठल्याही प्रकारे इन्सुलिन वाढत नाही, ॲपल सायडर व्हिनेगरने शुगर सिक्रेट होत नाही. त्यामुळे ॲपल सायडर व्हिनेगर जो आहे हा इन्सुलिन रेजिस्टन्स कमी करतो. हे अतिशय चांगलं औषध आहे, हे ठेवता येतं. त्यामुळे ह्या तीन बॉटल तुम्ही ठेवू शकता. दिवसभरात जर तुम्ही बाहेर असाल तर मात्र तुमचं यातलं थोडंफार पाणी शिल्लक राहिलं तर फार काय बिघडत नाही. हार्ड अँड फास्ट काही नाही आहे, पण हे करायला पाहिजे आणि पाणी जे आहे ते पाणी तुमचं व्यवस्थित शरीरात गेलं पाहिजे. या व्यतिरिक्त आपण बाहेर ज्यावेळेला असतो त्यावेळेला थोडं वेगळ्याने पाणी जातं, that is different, त्याचं याच्याशी कम्पॅरिझन करू नका, परंतु पाणी भरपूर घ्यायला पाहिजे असं एक याच्यामधलं शास्त्र आहे. कारण आपण वनमिलं करतो, त्यामुळं आपण तीन वेळा जेवत नाही, त्यामुळं पाणीसुद्धा आपल्या दृष्टीने तितकंच आवश्यक आहे.
आता सकाळचे साडेसात वाजलेले आहेत. काल मी सकाळी साडेआठ वाजता नाश्ता करून माझा झाला होता. त्यानंतर मी काहीही खाल्लेलं नाही, कारण मी काल भरपूर बिझी होतो आणि मला मुंबईहून पुण्याला यायला रात्रीचे साडेनऊ वाजले होते, त्यामुळे मी रात्री तसाच झोपून गेलो.
चालू.
परंतु फास्टिंगने शुगर कमी होत नाही, म्हणून मी आज सकाळची तेवीस तास फास्टिंगची शुगर दाखवतो. ती शुगर एकशे पाच आहे. त्यामुळे उपवासामुळे साखर कमी होते असं नाही, तर साखर गोळ्यांनी कमी होते. आज सकाळी मी सेहेचाळीस मिनिटं व चार पॉईंट बावीस किलोमीटर चाललो. उपवास पंचवीस तास झाला असला तरी मला कुठलाही थकवा जाणवलेला नाही, हे दाखवण्यासाठी मी मुद्दाम माझ्या डेली रिपोर्टमधला हा व्हिडिओ टाकलेला आहे. नमस्कार मित्रांनो, आता दुपारचे एक वाजून वीस मिनिटे झालेले आहेत. आपला जेवणाचा जो टायमिंग असतो तो तीन ते पाचचा असतो, म्हणून आता आपण जेवायला तयार करायला सुरुवात करत आहे. बरं तर लोकांचं काय होतं की बऱ्याच वेळेला लोक प्रश्न विचारतात आणि मग छोट्या छोट्या चुका होतात आणि मग भूक लागते आणि मग परत इश्यू काय होतो की मग ते ओमॅडचं जेवण जे आहे ते ओमॅडचं जेवण थोडाला अडचण होते. आता मी काय काय वस्तू घेतलेल्या आहेत, हे आहे जे आहे हे सॅलडचं सामान आहे, हे सॅलडचं सामान आहे, हे सॅलडमध्ये टाकण्यासाठी मायोनीज करायचं आहे, त्यासाठी काजू रात्री भिजायला टाकले होते, हे त्याच्यामध्ये काही लसूण टाकणारे आणि आपला देशी पद्धतीने खरडा करून घेणार आहे. नंतर आता हे बघा, मी पहिली डिश आहे हे उकडायला लागलेलं आहे, मोडाचे मूग आहे, त्याच्यामध्ये काळी मिरी आणि मीठ हे टाकलेलं आहे, त्यात कमीच पाणी टाकलेलं आहे, हे तुम्हाला वाफून पण घेता येईल. तर ही एक डिश झाली.
तर ही ऑलरेडी आता पाणी ज्यावेळेला हो पूर्ण होईल तेव्हा बंद करणार आहे. पुढचं जे करायचं आहे ती महाराष्ट्रीयन भरली वांग्याची जी भाजी आहे ती करणार आहे. त्याचा आपापल्या पद्धतीने मसाला तुम्ही करू शकता. हा वाटून घेतलेला मसाला आहे आणि याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर हा सगळा वाटून घेतलेला मसाला आहे. तर ही भरली वांगी जी आहे ही भरली वांगी करणार आहेत. त्यानंतर पुढची जी आहे ती मेथीची भाजी आहे. ही मेथीची भाजी पण करणार आहे. याच्यामध्ये शेंगदाणे, मिरची, लसूण टाकणार आहे. त्यानंतर पुढची रेसिपी जी आहे ती ऑमलेट आहे. ऑमलेटसाठी कांदा, कोथिंबीर, हे ओट फायबर पावडर आणि अंडी आहेत. तर याच्यामध्ये दोन केज फ्री अंडी आहेत आणि रेग्युलर बाकीचे चार अंडी आहेत. या तीन अंड्याचं ऑमलेट करणार आहे आणि तीन अंडी उकडून घेणार आहे. तर साधारणतः अशा प्रकारे नारळामध्ये, वांग्यामध्ये थोडंसं खोबरं टाकणार आहे, काळे तीळ टाकणार आहे आणि कांदा पण टाकणार आहे. तर एक एक डिश ज्या तुम्हाला नवीन आहेत त्या दाखवतो, पण साधारणपणे तुम्हाला जी आयडिया दिलेली आहे ती जेवण अशा प्रकारचं असणार आहे. आपली नेहमी इच्छा असते की आपल्याला चांगलं जेवण मिळावं, कारण ओमॅड करायचं म्हणजे टेस्ट पण मिळाली पाहिजे आणि न्यूट्रिशन मिळालं पाहिजे. न्यूट्रिशनच्या हिशोबाने आपण घेतोय आणि आता मी एक एक गोष्ट आपल्याला दाखवतो की न्यूट्रिशन कशा कशातून मिळणार आहे. पुरेशा फायबरसाठी आपण हे सॅलड घेतलेलं आहे, परंतु सॅलडला टेस्ट यावे म्हणून हे काजूपासूनचं मायोनीज आहे, कारण आपण सुरुवातीच्या काळामध्ये मिल्क आणि मिल्क प्रोडक्ट जे आहेत ते आपण वापरत नाही. आपल्या बऱ्याच लोकांना मिरचीची थोडी आवड असते, मिरची जास्त पण नाही घ्यायची, परंतु शेंगदाण्याची मिरची, कारण आपण तुम्हाला सांगितलं होतं की शेंगदाणे घ्या, तर शेंगदाणे आपण दोन ठिकाणी इन्क्लूड करणार आहे. एक तर ह्या मिरचीमध्ये करणार आहे आणि दुसरे जे करणार आहे ते मेथीच्या भाजीमध्ये करणार आहे. त्यामुळं आज शेंगदाण्याची आपल्याला वेगळ्याने घेण्याची गरज लागणार नाही. वांग्याची जी भाजी, भरली वांगी आपली महाराष्ट्राची जी प्रसिद्ध रेसिपी आहे त्यामध्ये आपण हे थोडंसं खोबरं टाकणार आहे, त्यामुळे तुम्हाला खोबरं वेगळ्याने घेण्याची गरज नाही. काळे तीळ पण आपण टाकणार आहे, त्यामुळे ती घेण्याची गरज नाही आहे. प्रश्न राहिला अंड्याचा. या ठिकाणी सहा अंडी घेतलेली आहे. सहा अंड्यापैकी जे दोन ब्राऊन एग्ज आहेत त्या ब्राऊन एग आपण पिवळ्यासहित घेणार आहे, कारण ते चांगलं कोलेस्ट्रॉल वाढण्यास मदत करतात. आणि जी बॉयलर एग आहेत चार काळी, त्यातलं फक्त आपण एक व्हाईट घेणार आहे, तर ते पण मी आपल्याला दाखवतो. आणि हा ओट फायबर पावडर आहे. ओट फायबर पावडर थोडासा भाजून घेऊन मग आपण आमलेटमध्ये टाकणार आहे. मी आमलेट जी आहे ती चपाती भाकरीला ऑप्शन म्हणून वापरतो, कारण आमलेटमध्ये बिलकुल कार्बोहायड्रेट नसतं. परंतु ज्या लोकांची अतिशय चांगली शुगर कंट्रोल आहे, ज्या लोकांना कुठलाही इश्यू नाही आहे, त्या लोकांसाठी मात्र चपाती आणि भाकरी इन्क्लूड करायला काही हरकत नाही. आणि यानंतर आपण दोन आपले लाडू सुद्धा घेणार आहे. हे पाहिलं आपण आता हे बऱ्यापैकी आता पाणी आटत आलेलं आहे. पाणी आटल्यानंतर आपण हे बंद करणार आहे आणि अशा रीतीने आपली एक डिश झाली आपण सम असे आपण समजू. आपण एका पाठोपाठ एक आता तयार करूया.
तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता मेथीची भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. हिच्यामध्ये शेंगदाणे असल्यामुळे हिची कॅलरी व्हॅल्यू आणि न्यूट्रिशनल व्हॅल्यू पण वाढलेली आहे आणि पालेभाजी असल्यामुळे याच्यातून सुद्धा तुम्हाला फायबरचा सोर्स जो आहे तो मिळणार आहे. पुढचा जो वेगळा आहे, कदाचित तुम्ही हे पाहिलं नसेल, हे आहे रात्रभर भिजवलेले पन्नास ग्रॅम काजू. आम्ही घरामध्ये तीन लोक आहेत म्हणजे प्रत्येकाला पंधरा ग्रॅम येतील. त्यामध्ये थोडीशी काळी मिरी आपण टाकणार आहे कॅशू मायोनीज तयार करण्यासाठी. त्यानंतर ॲपल सायडर व्हिनेगर जे आहे किंवा लिंबू तुमच्याकडे जे असेल ते टाकता येतं. ॲपल सायडर व्हिनेगर ही जी पळी आहे ती पाच एम एलची आहे. तर आता एक दोन दहा M L apple cider vinegar आपण याच्यात टाकत आहे. पुढचा जो इन्ग्रेडियंट आहे तो आपण तूप टाकणार आहे. ते तुपाचं जे आहे ते पण मोजून टाकतो. ही पण पाच एम एलचा चमचा आहे. हे पाच एम एलचा चमचे दोन टाकले, साधारणतः म्हणजे दहा एम एल तूप टाकलं. तूप हा अतिशय चांगलं असतं, फक्त भारतीय पद्धतीने केलेलं असावं, कारण तुपामध्ये सॅच्युरेटेड फॅट असतं आणि बॉडीचा मेन बिल्डिंग ब्लॉक जो आहे तो सॅच्युरेटेड फॅट आहे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आपण. ह्या मिठानंतर आत्ता आपण टाकणार आहे याच्यामध्ये लसूण. तर लसणाच्या एक चार पाच पाकळ्या लसणामुळे कॅशू मायोनीजला छानपैकी टेस्ट येते. माझी आपल्याला विनंती राहील की बाहेरचं कॅशू मायोनीज विकत घेण्यापेक्षा घरी करा. काजूच्या ऐवजी तुम्हाला बदाम वापरता येईल, शेंगदाणे वापरता येईल, जशी आपली ऐपत असेल त्याप्रमाणे याच्यात तुम्ही बदल करू शकता. तुम्हाला याच्यामध्ये दही वापरता येतं, पण सुरुवातीला आपण मिल्क प्रॉडक्ट बंद केले. सोया कर्ड आजकाल भेटतं, ते कॅशूच्या ऐवजी वापरता येईल. भरपूर ऑप्शन्स असतात. ऑप्शनच्या बाबतीत आपण पुढे हळूहळू करत राहूया. जोपर्यंत ते चालू आहे तोपर्यंत हे जर आपण पाहिलं तर हे अंड उकडण्याचं एक मशीन येतं, एक दोन तीनशे रुपयाला भेटतं. तर हे तीन अंडी आपण या ठिकाणी आता उकडून घेत आहोत. हे आता जे मायोनीजचं आपण मटेरियल केलं होतं ते मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. मिसेसने जेव्हा टेस्ट केलं तेव्हा तिला परत पाच M L apple cider vinegar टाकलेलं आहे. आता हे आपण एका वाटीत काढून घेऊया. आता पुढचं जे आहे ते आपणाला हे सॅलडची रेसिपीच्या बाबतीत मी थोडंसं दाखवतो. बऱ्याच वेळेला सॅलड बाबतीत लोकांच्या अनेक प्रकारच्या शंका असतात. आपल्याकडं जे जे सॅलडचं मटेरियल आहे ते आपण करून घ्यावं. घरात छोटी लहान मुलं असतात, तेही खातात, म्हणून हे सबवे सॅलडची एक रेसिपी, अंदाजे सबवे नाही म्हणतायत परंतु त्या प्रकाराची ही एक रेसिपी आहे जी आपणाला मी दाखवत आहे. या सबवेमध्ये काय करतात, जे तुमच्याकडे जो भाजीपाला आहे तो भाजीपाला आपण व्यवस्थित करून घ्यायचा आणि सुरुवातीला खाली बेसला तो आपण भाजीपाला टाकतो, मध्ये आपण मायोनीज टाकतो आणि वरनं परत भाजीपाला टाकतो. आता मिसेसनी या ठिकाणी <clears throat> भाजीपाला टाकला, परंतु तिला एकदम ते मिक्स केलेलं आवडतं म्हणून तिने एकदम मिक्स करून टाकलेलं आहे. परंतु सबवेमध्ये हळूहळू मिक्स करतात, खाण्याचा प्रकार एकच आहे. आता याच्यामधला सगळ्यात छान जो प्रकार आहे, तिने आता थोडंसं मीठ टाकलेलं आहे. हा जो खाण्याचा आणि हे जे आहे हे तुमचं आपण जे घरच्या घरी मायोनीज तरून काय तयार करून घेतलं, आपण आज काजूचं केलेलं आहे, तुम्हाला परत शेंगदाण्याचं करता येईल, तुम्हाला तिळाचं करता येईल, तुम्हाला बदामाचं करता येईल, फार कोणाला आवडलं तर मॅकॅडेमिया नटचं पण करता येईल. मॅकॅडेमिया नट पण विषय आपण कधी गुगल करून बघा. तर हे अशा प्रकारचं जे आणि मी वरनं टाकतो, म्हणजे सबवेमध्ये काय करतात की खालनं वरनं टाकतात. आता सबवेचं मी का नाव घेतो, तर वन मीलमध्ये सगळा प्रकार असावा. वन मील म्हणजे केवळ की तुमचं असं नको की वन मील जे आहे ते वन मील तुमचं साधं असावं असं अपेक्षित नाहीये. त्यामुळे वन मीलमध्ये आपण चांगलं खाणं अपेक्षित असतं आणि न्यूट्रिशन मिळालं पाहिजे, टेस्ट मिळाली पाहिजे, हा माझा नेहमी कटाक्ष असतो. त्यामुळे आपण हे सॅलड जे आहे हे सॅलड एक सबवे स्टाईलने करून एक वेगळ्या प्रकारची डिश आपण इथे करतोय आणि हे आपण आता या लाकडी बाउलमध्ये काढून घेणार आहे. आणि मग आमच्या घरात आता आज जेवणासाठी तीन लोक आहेत, तर तीन लोकांमध्ये ते शेअर होईल. याचं न्यूट्रिशन आस्पेक्ट पण मी काढलेला आहे, तो पण दाखवतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या डाएटमध्ये नेट कार्ब जे आहे ते लेस दॅन फिफ्टी ग्राम आहे, which is a miracle. आपण अनेक वर्ष प्रयत्न करत असतो, परंतु पन्नास ग्रॅमच्या कमी नेट कार्ब असलेलं जेवण मला नाही वाटत की तुम्हाला कुठला एखादा शेफ करून देईल म्हणून, आणि ते पण महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवण. तर हे मी वर्षानुवर्षाची माझी तपश्चर्या आहे, वर्षानुवर्षे मी हे करतो आणि म्हणून मला ते शक्य झालेलं आहे. याचं न्यूट्रिशन पण मॉनिटर करतो, याच्यात अतिशय छान न्यूट्रिशन आहे, याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे, याच्यामध्ये या मीलमध्ये यामध्ये सॅच्युरेटेड फॅट आहे, याच्यामध्ये थोडंही ट्रान्स फॅट नाही आहे. त्यामुळे हे जेवण जे आहे हे जेवण तुम्ही जर जेवला तर तुमच्या अनेक आजार जे आहेत हे अनेक आजार परत जायला सुरुवात होईल. आपापल्या पद्धतीप्रमाणे याच्यामध्ये तुम्ही बदल करणे आवश्यक आहे, ते अवश्य करत राहा. प्रत्येकाची लाईफस्टाईल जी आहे ती प्रत्येकाची लाईफस्टाईल वेगळी असते, त्यानुसार आपण बदल करायला माझी काहीही हरकत नाही. तथापि जेवण हे तुमच्या शरीराला लागलं पाहिजे असं जुनी लोक म्हणायची आणि त्याप्रमाणे तुम्हाला हे जेवण जे आहे हे जेवण करायचं आहे हे आपण लक्षात घ्यावं, कारण तुमच्या जेवणामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या पाहिजे. आता ही सॅलडची डिश पूर्णपणे तयार झालेली आहे. आता ही मी डायनिंग टेबलवर ठेवतो. आपण याच्यामध्ये थोडं टेस्टसाठी आपले तीळ आहेत ते तीळ वरनं टाकत आहे. वांग्याची भाजी जर आपण पाहिली तर छानपैकी वांग्याची भाजी जी आहे ही वांग्याची भाजी आता हिला सुगंध सुटलेला आहे. ही आपली भारतीय महाराष्ट्रीयन पद्धतीची भरली वांगी जी जगभर प्रसिद्ध आहे ती वांग्याची रेसिपी आहे. यामध्ये तुम्हाला या प्रकारे अनेक बदल करून तुम्हाला करता येईल. याच्यामध्ये मी आता पुढचे ओट फायबर भाजण्याचं काम चालू आहे दुसऱ्या गॅसवर. हे ओट फायबर पावडर ही आपण मागच्या वेळा लाडूमध्ये पण टाकलेली आहे. ओट फायबर पावडर जी आहे ती उत्तम सोल्युबल फायबरचा सोर्स आहे आणि त्यामध्ये ओट फायबर पावडर टाकली आता मी कांद कापलेल्या कोथिंबीर आणि कांद्यावर, आणि कापलेल्या कोथिंबीर आणि कांद्याला आपण आता त्याचं एक आपण आमलेट करणार आहोत. हे आमलेट आपण जे आहे हे आमलेट आपण एक सिम्बॉलिक घेतलेले, जे व्हेज असतील त्याला टोफू वापरता येईल, जे व्हेज असतील त्याला मशरूम वापरता येईल, जे व्हेज असतील त्याला टोमॅटो आमलेट करता येईल, अनेक प्रकार करता येईल. परंतु मी अंड्याचे सुद्धा सहापैकी तीन उकडून घेणार आहे आणि तीनचे आमलेट करणार आहे. अंड मी का वापरलं तर अंड हे झिरो कार्ब आहे आणि झिरो कार्बमध्ये मी फायबर माझ्या पद्धतीने ऑलरेडी ॲड केलेलं आहे, त्यामुळे मी या ठिकाणी अंड वापरत आहे. तुम्हाला याला अनेक पर्याय आहेत. वेळोवेळी मी याच्या अनेक पर्यायी रेसिपी सुद्धा, फॉर एक्झाम्पल मी आज आमलेट सांगितलेलं आहे. आमलेटमध्ये वीस ग्रॅम फायबर म्हणजे भाकरीमध्ये काय तीस ग्रॅम प-, पस्तीस ग्रॅम पीठ असतं. आता हे पहा, अंड्याचं आपण हे कालवून घेतलेलं आहे, हे छानपैकी होतं. थोडंसं इथं तूप टाकलेलं आहे मी अंड्यावर याच्यासाठी, आणि आता मी तुपातलं आमलेट करणार आहे. तुपाचा वापर तुम्ही करायला काय हरकत नसते, तुपाचा वापर सुद्धा आपण करत चला. परंतु ज्या वेळेला तुम्ही मोठ्या प्रमाणात फॅटचा वापर करता त्यावेळेला तुमचे कोलेस्ट्रॉलचे रिपोर्ट आहेत ते कोलेस्ट्रॉलचे रिपोर्ट चेक करणं आवश्यक आहे, कारण बॉडी तुमची काय करते हे सुद्धा पाहणं आवश्यक आहे. त्यामुळे आपण बघा आता हे छानपैकी आमलेट, ज्याला मी आज आमलेट भाकरी म्हणणार आहे, ते आमलेट तयार झालं, कारण याच्यात वीस ग्रॅम फायबर आहे म्हणजे पीठ आहे. आपण ते भाजून घेतल्यामुळे पिठूळ लागणार नाही, परंतु हे आमलेट छान तयार झालं, हे छान टेस्ट लागते. हे आमलेट म्हणून मी आज वांग्याच्या भाजीबरोबर खाणार आहे, भाकरी आमलेट भाकरी म्हणून मी वांग्याच्या भाजीबरोबर खाणार आहे. पुढचं आता बघा मी डिश लावलेली आहे, या डिशमध्ये काय काय आहे बघा. आमलेट एका बाजूला ठेवले, मेथीची भाजी, वांग्याची भाजी, आणि याच्यामध्ये मी ज्या बिया आपण भाजून घेतलेल्या होत्या, सॉरी बिया ज्या आपण तीस ग्रॅम भिजवतो त्या बिया ठेवलेल्या आहेत, त्या सुद्धा याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत. म-, एका बाजूला मी, अ, उकडलेले मूग ठेवलेत. हे जे आहे या बिया आहेत, त्याच्यामध्ये सनफ्लॉवर सीड आहे, अक्रोड आहे, चिया आहे, फ्लॅक्सीड आहे, सनफ्लॉवर सीड आहे आणि काळे तीळ आहेत. अशा प्रकारे सहा प्रकारच्या बिया तीस ग्रॅम मी आदल्या दिवशी भाजतो आणि ते ठेवतो. इथं लाडू आहे, लाडूची रेसिपी आपण डिटेल टाकलेली आहे ती पाहून घ्या. सॅलडचा आत्ता आपण आपल्यासमोर केलेलं आहे, त्याचा अतिशय छान न्यूट्रिशनल आस्पेक्ट आहे, कारण याच्यामध्ये less than fifty gram fibre per day मध्ये येतो. हे मूग आपण उकडले होते, याच्यावर मी आता लिंबू लागलं तर ठेवलेलं आहे. नंतर वांग्याची भाजीचं मी आत्ताच बोललो, मेथीची भाजी सुद्धा आपल्याला दिसत आहे आणि एक वेगळं आणि अतिशय छान प्रकारचं जेवण आपल्यासमोर आहे. कदाचित हे जेवण पाहून तुमच्या तोंडाला सुद्धा पाणी येत असेल, परंतु माझ्या दृष्टीने याच्यामध्ये चव आणि न्यूट्रिशन, डेन्स न्यूट्रिशन जो शब्द मी वापरतो, हे डेन्स न्यूट्रिशन याच्यामध्ये आहे. तुम्हाला जर अंडा आवडत नसेल तर त्याला तुम्ही रिप्लेसमेंट करू शकता. जे व्हेजिटेरियन असतील त्यांना मी सांगितलं टोफूची भुर्जी हा अतिशय छान ऑप्शन याच्यामध्ये राहील.
आणि ज्याला आमलेट भाकरी आमलेट भाकरी केली त्याला तुमची रेग्युलर चपाती किंवा भाकरी जर तुम्हाला कुठले आजार नसतील तर ती तुम्ही चपाती भाकरी वापरू शकता. असं नाही की हेच खायला पाहिजे, याच्यामध्ये बदल करा, परंतु हे बदल करताना कारण हा हवा अरे जर जेवण तुम्ही घेतलं तर उद्या तुमची शुगर कमी होणार आहे, त्यामुळे तुम्हाला शुगरच्या गोळ्या पण ॲडजस्ट करावं लागतील, कमी करावं लागतील, डॉक्टरांशी बोलायला लागेल आणि डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तुमच्या शुगरच्या गोळ्या कराव्या लागतील. आठ दहा दिवसांनी तुम्हाला एवढं चांगलं जर जेवण भेटलं तर तुमचा जे कोलेस्ट्रॉलचा रिपोर्ट आहे तो सुद्धा तुमचा कमी होणार आहे, ते सुद्धा मॉनिटर करायला लागेल. कारण मी नेहमी सांगत असतो की माझ्यावर कोणीही ब्लाइंड भरोसा ठेवू नका, तुमचं शरीर तुमच्याशी बोललं पाहिजे आणि शरीर तुमच्याशी बोललं म्हणजे तुमचे ब्लड रिपोर्ट चांगले आले पाहिजे, तुमचे डॉक्टर तुमच्याशी चांगले बोलले पाहिजे, डॉक्टरनी विचारलं पाहिजे की काय केलं, कारण आपण मेडिकल क्षेत्राला कुठल्याही प्रकारे आव्हानित करत नाही, आपण फक्त शरीर कसं काम करतं हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळं आपण असे छान छान जेवण तुम्ही करत चला, तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपी पण मी देणार आहे. आणि वन मील अ डे मध्ये एवढं सगळं जेवण घ्यायचं आहे, कदाचित काही लोकांना जेवण जाणार नाही, आपल्याला जेवायला एक तास असतो, अर्ध्या पाऊण तासाने तुम्ही यातलं उरलेलं परत खाऊ शकता. परंतु जेवण हे नेहमी रुचकर असलं पाहिजे, जेवण हे नेहमी चविष्ट असलं पाहिजे, जेवण हे नेहमी चांगलं असलं पाहिजे. आजकाल जेवण हे नेहमी लो कार्ब, कमीत कमी कार्बोहायड्रेट असलं पाहिजे. याच्यामधून तुम्हाला सहा अंडे आपण कशासाठी इन्क्लूड केले, मोठ्या प्रमाणावर प्रोटीन आहे, फॅट आहे, कार्बोहायड्रेट आहे, फायबर आहे. त्यामुळे हे जेवण जे आहे हे जेवण आपण केल्यानंतर आपल्याला दोन दिवसांनी पोट खळखळून साफ होणे आवश्यक आहे असं मला वाटतं. मागच्या वेळेला लाडूची रेसिपी सुद्धा मी टाकलेली आहे, ती सुद्धा आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. ही सुद्धा रेसिपी जी आहे ही ज्यांना गरज आहे त्यांच्याबरोबर आपण शेअर करावी. माझी अशी अपेक्षा आहे की आपण अतिशय आरोग्यपूर्ण जीवन जगावं. त्यामुळे मी आपणाला माझे आरोग्य प्रयोग या मालिकेत जे जे काही व्हिडिओ दिलेले आहेत त्याचं आपण पालन केलं तर आपण अतिशय चांगल्या प्रकारचं आरोग्य जगू शकता. आपल्या चांगल्या आरोग्यास माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद अँड thank you.